श्री स्वामी समर्थ सेवा मार्ग जालना जिल्ह्याच्या वतीने पूरग्रस्तांना किराणा किट व जीवनावश्यक वस्तू, वस्त्र, बियाणे, शालेय साहित्याची वाटप. जालना जिल्ह्यातील पूरग्रस्तांना सुमारे 5000 पेक्षाही अधिक किराणा किट, जीवनावश्यक वस्तू, वस्त्र, बियाणे, शालेय साहित्य वाटप करण्यात आले. जालना जिल्ह्यासह छत्रपती संभाजीनगर येथील केंद्रांनी देखील उत्स्फूर्तपणे मदत केली. श्री स्वामी समर्थ सेवा मार्गामार्फत नेहमीच सामाजिक कामे केली जातात. सेवा मार्गाद्वारे जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यातील गोदावरी नदीच्या काठावरील गुंज, काळुंका माता वस्ती, सिरसवाडी, उक्कडगाव, शिवणगाव, भादली, राजाटाकळी व परतूर तालुक्यातील गोळगाव या ठिकाणी सदरील साहित्याचे वाटप गुरुपुत्र आदरणीय चंद्रकांत दादा यांच्या प्रमुख उपस्थितीत केले गेले. तसेच यावेळी वरील संपूर्ण गावात मोफत आरोग्य तपासणी, रक्तदान व औषधाचे वाटप करण्यात आले. यावेळी मदत स्वीकारताना पूरग्रस्त हे भावनिक झाले होते. त्यांनी मार्गाच्या या कार्याबद्दल गुरुपुत्र चंद्रकांत दादा व समस्त सेवकऱ्यांचे आभार मानले.